नमस्कार, महाराष्ट्र विजय व युवा कदम न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज महानगरपालिकेचे नगरसेवक या पदासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रभर हे नगरसेवकांनी मतदान झालेलं आहे आणि काही नागरिक आपल्यासोबत आहेत. आपण प्रभाग क्रमांक 20मध्ये आहोत. आज मतदान झालेलं आहे आणि थेट आपण त्यांच्याशी या विषयावर जाणून घेऊ. सर, चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण मतदान केलं, काय सांगाल मतदानाविषयी?
मतदानाविषयी असं म्हटलं तर आमचा प्रभाग 20 हा मुळातच एक शिवसेनेचा मोठा बालेकिल्ला मानला जातो पूर्वीपासून. आणि आमचे जे उमेदवार होते शंकरकाका लंगोटे, त्यानंतर आमचे जिल्हा प्रमुख मंगेशभाऊ काळे यांची मिसेस सुरेखा काळे, त्यानंतर आमचे सामाजिक कार्यकर्ते होते राजूभाऊ घोगरे यांची मिसेस होती वर्षाताई घोगरे आणि विजूभाऊ इंगळे हे पण आमच्या पक्षामध्ये उभे होते. त्यानंतर हे चारही उमेदवार सक्षम आणि एकदम चांगले होते. त्यामुळे आमचं या गावामध्ये एक इतिहास झालेला आहे की संपूर्ण गाव एका ठिकाणी आलं आणि एक जोमानं काम केलं. त्यामुळे आमच्या या प्रभागाचा विजय हा निश्चितच आहे आज आमच्या, कारण कार्यकर्त्यांनी, सर्वसामान्य माणसांनी खूप असं ताकदीने काम केलेलं आहे. मशाल पेटलेली आहे, त्यामुळे आमचा विजय निश्चित आहे. आम्ही गुलालच उधळणार आहे.
आज आपण मतदान केलं, मतदान करताना तिथं काय तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केले?
डॉक्युमेंट सर, आमचं आधार कार्ड मागितलं आणि काही लोकांकडे मतदान कार्ड पण होते.
बरं, मतदान करताना पूर्णपणे मतदान झाले का? चारही बटन दाबले गेले का की त्याच्यात काही अडथळा आला?
सर, चारही बटन दाबलं तर ते मतदान ग्राह्य होते सर.
पूर्णपणे मतदान झालं?
पूर्णपणे मतदान झालं. मशाल आमचं पूर्ण पॅनल चाललेलं आहे.
किती टक्के मतदान झालं इकडे?
सर, 62% जवळपास, 65% जवळपास झालेलं आहे.
65%. आणि किती 20 नगर प्रभाग क्रमांक 20मध्ये किती लोकसंख्या साधारण?
साधारण सर 30 का 31,000 जवळपास आहे.
आणि सर, असं काही आढळलं का की मतदान करताना एकच उमेदवारांचे दोन ठिकाणी नाव आले?
बरेच ठिकाण झालं सर. येथे मागील त्या लोक जे BJPचे होते, विनोद मापारी वगैरे यांनी खेळी खेळली होती, पण आमचे कार्यकर्ता असे खूप सक्षम होते आणि बाहेर जाऊन आमचं इकडं मतदान ज्या प्रभागामध्ये गेलं होतं त्यांचं पण मतदान आमच्याकडे आम्ही आणलेलं आहे. आमचे उमेदवार आलेले आमचे शंकरकाका लंगोटे.
आपल्यासोबत उमेदवार आहेत शंकरभाऊ लंगोटे आपल्यासोबत उपलब्ध आहेत. सर, काय सांगाल मतदानाविषयी? आज मतदान झालं, किती टक्क्यामध्ये मतदान झालं सर?
सर, 58 ते 60% मतदान झालेलं आहे आणि हा आपण उत्सव बघतच आहे. पब्लिकने जो मला आमच्या पॅनलला सपोर्ट केलेला आहे तो सर्व लोकांचा या सपोर्टसाठी मी खूप आभार मानतो.
काय सांगाल, आज मतदान केलं?
काहीच नाही, हा जनतेचा तुम्ही उत्स्फूर्त प्रतिसाद बघून तुम्ही हे समजू शकता की विजयाचा गुलाल उद्या कोण उधळणार आहे. प्रस्थापितांच्या वाळूची पायाखालची वाळू सरकलेली आहे. उद्या जे काही होईल ते दिसूनच जाईल सर्व बिलकुल.
बरं, आतापर्यंत समजा याच्या अगोदर जे काही मतदान झालं त्याच्यामध्ये आणि या मतदानामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला? जनजागृती झाली आहे की नाही मतदानाची?
मतदानामध्ये तर जनजागृती झालीच, पण आपण जे म्हणतो ना की जन आंदोलन, हे मतदान नव्हतं तर हे जन आंदोलन होतं. आणि या खडकी गावाने हे एक म्हणजे आपण जसं दिवाळी दसरा साजरा करतो तसा हा उत्सव म्हणून साजरा केलेला एक सण आहे आजचा.
4 उमेदवार मतदानासाठी निवडले गेले होते, परंतु बऱ्याचशा उमेदवारांना काही त्याच्यामध्ये अडचणी आलेल्या आहेत की उमेदवारांची नावं दिसले नाही, जे अशिक्षित आहेत त्यांना नावं नाही दिसले, सिम्बॉल नाही दिसले, असा काही प्रकार घडला की त्याच्यामुळं मतदान हे कमी झालं असेल, काही वाटते का आपल्याला?
नाही, अशामध्ये आम्हाला याच्यामध्ये काही शंका नाही. आम्ही याच्यामध्ये एवढी मेहनत घेतलेली आहे की घरोघरी जाऊन आम्ही पॉम्पलेट वाटले, EVM मशीनच्या डमीमध्ये आम्ही त्यांना सर्व अ मध्ये, ब मध्ये, क मध्ये, ड मध्ये कसं मतदान करायचं, कुठं आमचं चिन्ह आहे, या सर्व गोष्टी त्यांना समजावून सांगितल्या कारणामुळे आमचं याच्याबद्दल काहीच तक्रार राहिलेली नाही.
पूर्णपणे मतदान झालं?
पूर्णपणे मतदान झालेलं आहे आणि 100% खडकी भागामध्ये मशालला आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटालाच मतदान झालेलं आहे.
काय वाटते की आपल्याला येणार महानगरपालिकेत कुठल्या पक्षाची सत्ता येऊ शकते?
त्याबद्दल तर सध्या म्हणजे बोलणं म्हणजे अतिशयोक्ती होईल, पण येणारा जो निकाल आहे उद्याचा तो तुम्हाला सांगूनच देईल काय आहे तो.
तर हे महानगरपालिकेतील उमेदवार आणि प्रभाग क्रमांक 20 मधील उमेदवार आपण त्यांच्या प्रतिक्रिया पूर्णपणे जाणून घेतलेल्या आहे. Camera person news reporter Vijay Ramesh कुचेचे. आपण पाहू शकतो की किती मोठ्या प्रमाणामध्ये लोकसंख्या आपल्याला हे दिसताना दिसत आहे आणि उत्सुकता त्यांच्यामध्ये आपल्याला दिसत आहे. कॅमेरा पर्सन सोबत न्यूज रिपोर्टर विजय रमेश कुचे.